व्यसन म्हणजे काय किंवा व्यसन व सवय या एकाच नाण्याच्या दोन बाजू तर नाही ना? या प्रश्नाचे उत्तर तपासण्यासाठी वेगवेगळ्या व्याख्या ऐकण्यात वाचण्यात आल्या, ज्यामध्ये कुठल्याही गोष्टीचा अतिरेक करणे म्हणजे व्यसन, काही वाईट गोष्टींच्या सवयी म्हणजे व्यसन, एखादी तीव्र इच्छा होणे की ज्याच्यासाठी आपण कोणत्याही थराला जाऊ शकतो ते म्हणजे व्यसन, सवयींचा अतिरेक म्हणजे व्यसन, सवयींचा गुलाम म्हणजे व्यसन. परवा मुक्ता पुणतांबेकरांनी WHO ची व्याख्या सांगताना सांगितले की कुठल्याही पदार्थावरची किंवा वस्तूवरची शारीरिक व मानसिक गुलामगिरी म्हणजे व्यसन. आपल्या ग्रामीण विचारातून सांगायचे तर व्याप, त्याप, क्लेश, कटू आठवणी ज्या द्रव्यात विरघळून जातात व एका वेगळ्याच नशेच्या दुनियात या सर्वांचा आपणास विसर पडतो ते म्हणजे व्यसन. डॉक्टर नितीन विस्पुते म्हणतात, सवय ही लागण्यासाठी 21 दिवस सातत्याने एखाद्या गोष्टीचा सराव केला जातो, जिचे रूपांतर चांगल्या गोष्टींसाठी होते. उदाहरणार्थ अभ्यास, खेळाचा सराव, व्यायामाचा सराव इत्यादी या गोष्टींचा अतिरेक चांगल्यासाठीच होतो, म्हणून यांचा चांगल्या गोष्टींमध्ये समावेश होतो. मात्र 21 दिवस सतत एखाद्या वाईट गोष्टींचा अतिरेक झाला तर ते मात्र व्यसनामध्ये मोडलं जातं. व्यसनाचे दोन प्रकार पडतात, सौम्य, तीव्र. परंतु व्यसन कोणकोणत्या प्रकारचे असते हे जर ऐकले तर अचंबित व्हाल. लोक कोणकोणते व्यसन करतात? दारू, तंबाखू, विडी, सिगारेट, कोकीन, ड्रग, आयोडेक्स, झेंडूबाम लावणे किंवा खाणे, स्वतःला सर्पदंश करून घेणे, मुंग्या चावून घेणे. काही स्क्रीन ॲडेड व्यसन सुद्धा आहेत, जसे मोबाईल, टीव्ही, रील्स बनवणे, वेबसाईट, इन्स्टा, व्हिडिओ, FB यामध्ये मुलं गुंतून जातात, तर छोटी छोटी मुलं ही पार गुरफटली जातात. यानंतर share market, video game, PUBG सारखे गेमने तर लहानच काय तर तरुणांचे जीव सुद्धा घेतलेले आहेत. खोकल्याचं औषध प्रमाणापेक्षा जास्त घेणं, अंमली पदार्थांचे कॅप्सूल्स, इंजेक्शन्स घेणे. विनोदात्मक व्यसन गांभीर्याने घ्यायचं म्हणलं तर online shopping, window shopping, stunt करणे, शिव्या देणे, चोरी करणे, नख कुरतडणे, काहींना तर साफसफाईचं व्यसन असतं. यामध्ये महिलांचाही जास्त समावेश आहे. पुणे, मुंबई तर काय, ग्रामीण भागातही याचे प्रमाण जास्त दिसते. म्हणूनच तर मुक्तांगणमध्ये निशिगंध नावाचा व्यसन मुक्तीचा वार्ड हा स्पेशल वुमन्स साठी ठेवलेला दिसतो. भारतामध्ये 20 कोटी लोक हे कोणत्या ना कोणत्या व्यसनाला बळी पडलेले दिसतात. यामध्ये 70% लोक हे साधारण 10 ते 30च्या वयोगटातील दिसतात. सोशल ड्रिंकर कडून अल्कोहोलिक बनण्याचा प्रवास हा आता वाढलेला दिसतो. 1998 मध्ये सर्वेनुसार 100रातले 3% प्रमाण होते, परंतु आता हे प्रमाण वाढून 100पैकी 25% लोकांवर येऊन ठेपले आहे. लहान मुलांमध्ये ही व्यसनाधीनता ही घराघरातूनच मिळते असं आढळून येते. भावी पिढी या सर्व प्रकारच्या व्यसनात अडकलेली दिसते. मोबाईल व इंटरनेट यांच्या अतिवापराचे दुष्परिणाम पाहिले तर थकवा, निद्रानाश, व्यायामाची कमतरता, पाठदुखी, डोळ्यांवर तणाव, नैराश्य, चिंताविकार, जीवनशैलीतले नकारात्मक बदल व अल्कोहोलिक दुष्परिणाम, थकवा, निद्रानाश, मेंदूवरचा ताबा सुटणे, शरीरात कंपन येणे, लिव्हरचे आजार, मेंदूचे विकार, अशक्तपणा, एकाकीपणा, चिडचिडपणा अशा एक ना अनेक विकारांना सामोरे जावे लागते. यामध्ये त्यांचे कौटुंबिक आयुष्य उद्ध्वस्त होतेच, पण आर्थिक, मानसिक, सामाजिक आयुष्यही उद्ध्वस्त होते.
डॉल्बी ही एक तंत्रज्ञान कंपनी आहे जी ऑडिओ आणि इमेजिंग तंत्रज्ञानात विशेषज्ञ आहे. यामध्ये ऑडिओची गुणवत्ता सुधारणे, आवाजाचे एन्कोडिंग करणे, सभोवतालचा आवाज निर्माण करणे, ज्यामुळे इलेक्ट्रॉनिक्स उत्पादनामध्ये उच्च दर्जाचा आवाज आणि प्रतिमा अनुभवायस मिळतो. परंतु या क्वालिटी पाहायचा व अनुभवायचा या गणेशोत्सवात वेगळाच म्हणण्यापेक्षा भयानक अनुभव असतो. आवाजाचा दर्जाच नसतो, केवळ कर्णकर्कश आवाज. संगीत नसतेच, नुसता धांगडधिंगा. कोणतं गाणं कोणत्या तालावर नाचतंय हे समजण्याच्या पलीकडेच. थोडक्यात काय, तर अर्थाला विसरून गोंगाटाशी सलगी, म्हणजेच आरोग्याच्या छातीवर कर्णकर्कश डॉल्बी. मनापर्यंत पोहोचत नाही तो आवाज, फक्त कानांवर येतो. धिंगाणा सैराट होतो तो रस्त्यावर डॉल्बीमुळे सूरही असूर होतो. डॉल्बीच्या आवाजाचे आरोग्यावर होणारे परिणाम पाहिले तर धक्कादायक, परंतु हेच आपल्याला समजत नाही ही शोकांतिका. डीजे किंवा डॉल्बीच्या मोठ्या आवाजामुळे श्रवणशक्तीवर गंभीर परिणाम होतो. श्रवणशक्ती कमी होते. मोठ्या आवाजामुळे हृदयावर ताण येतो, ज्यामुळे रक्तदाब वाढतो, हृदयाची धडधड वाढते आणि हृदयविकाराचा झटका येण्याचा धोका असतो. ध्वनी प्रदूषणामुळे शारीरिक आणि मानसिक ताण वाढतो, ज्यामुळे व्यक्ती चिडचिडी होते आणि झोप न लागण्याने मानसिक संतुलन बिघडते. गर्भवती महिलांवर मोठ्या आवाजाचा गंभीर परिणाम होतो, ज्यामुळे गर्भपाताची भीती वाटू शकते. दीर्घकाळ मोठ्या आवाजाच्या संपर्कात राहिल्यामुळे मज्जासंस्था, पाचक प्रणाली आणि रक्तवाहिन्यांच्या अवयवांच्या कार्यावर नकारात्मक परिणाम होतो. म्हणूनच शपथ घ्या मित्रांनो, या वर्षीचा गणेशोत्सव डॉल्बी मुक्त करून पर्यावरणाला व स्वतःला सावरू, पारंपरिक संगीताला प्राधान्य देऊ, सुमंगल शांत स्वरात सगळेच गाऊ, गणपती बाप्पा मोरया.